नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मग कोबीचं भानवलं कसं करायचं ते. दोन बारीक चिरून घेतलेले कांदे, कोबी किसून घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय, कोथिंबीर, लाल तिखट, जिरं, धण्याची पावडर, हळद, हिंग, बारीक चिरलेली मिरची, आलं लसणाची पेस्ट आणि कढीपत्ता आणि चण्याचं पीठ. आता आपण बघणार आहोत, कांदा घ्यायचा आहे आपल्याला, कोबी घ्यायचा आहे. कोबी दोनशे ग्रॅम घेतलाय मी, किसून स्वच्छ धुवून. थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट छोटे दोन चमचे, हळद एक चमचा, हिंग, जिरं आणि धण्याची पावडर, हिरवी मिरची कापलेली, आलं लसण किसून घेतलेलं आहे आपण, आणि थोडासा कढीपत्ता. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत त्याच्यात आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. मस्त एकजीव झालेलं आहे. आपण दीडशे ग्रॅम चण्याचं पीठ घेतलंय, ते आपण थोडं थोडं करून मिक्स करणार आहोत.
चांगलं एकजीव करून घ्यायचंय आपल्याला. आणि आपण आता ह्या डब्याला तेल लावून घेतलंय सगळ्या बाजूनी, चारी बाजूनी. आता त्याच्यात आपण हे एकत्र हे करणार. मस्त आपण आता हे छानपैकी लावून घेतलेलं आहे. आपण हे आता लावलेलं पंधरा ते वीस मिनिट फास्ट गॅसवर साठी वाफण्यासाठी ठेवलेलं घेत आहोत आणि ते पूर्णपणे आपल्याला गार करायचं आहे. आणि नंतर त्याचे आता थंड झालेला, आता आपण हा काढून घेतलाय. आता आपण हा कट करून घेऊया. आपण आणि छान शेलो शॅलो फ्राय करणार आहोत. बाजूनी आपलं शॅलो फ्राय करून झालेले आहेत. आपण आता सर्व करत आहोत. आणि त्याच्याबरोबर सॉस.